नमस्कार. आता इथे सर्वजण घरात रात्रीचं जेवण करायला बसलेले असतात, मात्र सुधाकर गायकवाड अजून घरात आलेले नसतात. सत्या जेवायला येतो आणि तो खुर्चीत बसणार तेवढ्यात विचारतो, धूमकेतू बाप कुठे आहे ग? आणि मीरा सगळ्यांना वाढत असते. मीरा म्हणते, अहो बाबा सकाळपासून गेलेत, अजून घरी आलेच नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, काय म्हणजे बाप अजून घरी आला नाही? आणि काय ग निरूपा, बाप सकाळपासून घरी आला नाही आणि तू इकडे चांगली खातेस खादाड कुठची, अगं जरा तरी बापाची काळजी कर. तेव्हा निरूपा म्हणते, तुझा बाप आता काय लहान आहे का, लहान मुलगा आहे का घर विसरायला? तो येईल ना बरोबर, त्याचं तो काहीतरी कामाला गेला असेल, त्याचं काम असेल म्हणून त्याला उशीर झाला असेल. तेव्हा सत्या म्हणतो, निरूपा तू ना कधीच सुधारणार नाहीस आणि माझ्या बापाबद्दल असं बोलायचं नाही या. जोपर्यंत माझा बाप घरात येत नाही तोपर्यंत मी जेवणार नाही. धूमकेतू मी आत्ताच्या आत्ता बापाला घेऊन येतो असं म्हणत सत्या हा घराच्या बाहेर पडणार तोच दारामध्ये सुधाकर गायकवाड येतात आणि सुधाकर गायकवाडांना बघून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो, कारण त्यांच्या चेहऱ्यावर, शर्टवर, कपड्यांवर सगळ्या चिखल लागलेला असतो. सुधाकर गायकवाडांचा तो अवतार बघून सत्या, मीरा घाबरतात, हादरतात. नक्की काय झालं? सत्या धावत पुढे येतो, बाप बाप, अरे काय झालं? तुझ्या अंगाला सगळा चिखल कसा लागला? तू कुठे पडलास का? मीरा लगेच त्यांना पाणी आणून देते. सत्या बसवतो आणि म्हणतो, बाप पहिले हे पाणी पी. त्यानंतर मीरा म्हणते, काय झालं बाबा? तेव्हा सत्या म्हणतो, बाप काय झालं, काय एवढं सगळं चिखल लागलाय तुझ्या अंगाला? निरूपा लगेच उठून येते आणि म्हणते, काय हो काय झालं, कुठे गेला होतात तुम्ही सकाळपासून? तेव्हा सत्या म्हणतो, निरूपा जा, तू जाऊन जेव जा, तुला भूक लागली असेल ना, नाहीतर तुझ्या आतड्या उपाशी राहतील, जा, तुला तर काही तशी बापाची काळजीच नाहीये, आम्ही बघून घेऊ काय झालंय ते, जा तू. अरे बाप बोल ना, काय झालंय बोल ना. सुधाकर गायकवाड बोलायला काही तयार नसतात. तेव्हा सत्या म्हणतो, बाप जर तू आता बोलला नाहीस ना तर बघ, तुला शपथ आहे माझी, बोल आता. तेव्हा सुधाकर गायकवाड घडलेला सगळा प्रकार घरातल्या सगळ्यांना सांगतात. सर्वजण हादरून जातात. तेव्हा सत्या म्हणतो, कोण आहे कोण तो नालायक माणूस ज्याने माझ्या बापाच्या अंगावर चिखल उडवला, त्याला सोडणार नाही मी, आत्ताच्या आत्ता जातो आणि त्याला खेचत आणतो आणि तुझ्या पायावर फेकतो आणि तुझी आत्ताच्या आत्ता माफी मागायला सांगतो. असं म्हणून सत्या हा बाहेर पडतो. इकडे सर्वजण घाबरलेले असतात. तर आता सत्या हा रियाच्या वडिलांचे कसे बारा वाजवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.